आता मी चण्याच्या डाळीचं वाटून बेसन बनवणार आहे. त्यासाठी आता ही डाळ आपल्याला भिजवून ठेवायची आहे रात्रभर. आता ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि मग रात्रभर भिजायला ठेवायची त्याला. बघा आता धुवून झाली ही, आता हे ठेवून देऊया. हे बघा आता ही पूर्ण भिजलेली आहे. आता याला पाट्या वाटले तरी चालते, नाहीतर मग आपला खलबत्ता असेल तर त्याच्यामध्ये कुठलं तरी चालतं. जास्त बारीक मऊ कुटायचं नाही, आबडधोबड ठेवायचं एकदम. बघा जाडसर ठेवायचं. आता ह्या लाल मिरच्या, लसूण, लसूण सोलून टाकायचं नाही, चुरगळून टाकलं तर चालतं, कारण हा गावठी लसूण आहे. बघा आता हे जाडसर वाटलं आहे मी. आता एक कांदा कापायचा बारीक फोडणीसाठी. बघा त्याच्यामध्ये कांदा, तेल टाकायचं, कांदा टाकायचा आणि चांगलं परतून घ्यायचं. तेल जरा जास्त टाकायचं याच्यामध्ये, कारण याच्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे टाकायचं नाही, त्यामुळे तेलातच शिजवायचं आहे ते. बघा कांदा चांगला लाल झाल्यात थोडीशी अर्धा चमचा जिरी टाकायची. ही वाटलेली मिरची चांगली परतून घ्यायची व्यवस्थित. हळद, चवीनुसार मीठ. आता ही वाटलेली डाळ त्याच्यामध्ये टाकू. हे बेसन कितीतरी दिवस टिकतं, म्हणजे 5-6 दिवस. आपण कुठं प्रवासाला चाललो तर हे बेसन घेऊन जात जायचं, म्हणजे जास्त दिवस टिकतं हे बेसन, खराब वगैरे होत नाही, कारण पाणी टाकायचं नाही त्याच्यामध्ये जरासुद्धा. सारखं सारखं म्हणजे असं त्याच्यामध्ये झाकण वगैरे ठेवून सारखं ते शिजून घ्यायचं. गॅस बारीक ठेवायचा, तर झाकण ठेवायचं. थोड्या थोड्या वेळात ते चेक करत राहायचं. चला आता परत झाकण ठेवू त्याच्यावरती. आता थोडंसं वाटलं तर आपल्याला तेल वगैरे पण टाकायचं. जरा वाटलं की बाबा हे शिजलं नाही, मग तेल टाकायचं. आणि पुन्हा झाकण ठेवायचं त्याच्यावरती. असं म्हणजे सारखं सारखंच करत राहायचं. बघा किती मस्त एकदम सुक्कं फडफडीत बेसन झाले. आता हे बेसन कुठंही आपण नेऊ शकतो.